नैवेद्य बनवतात आपल्याला आता बाल्याला घेऊन जायला. आज आहे संकष्टी, बघू शकता. आणि इकडे किमिया किमिया बघाचं काम करतोय ना, इकडे पिठाला हात लावतोय.
बघायचं कानाचा. तुला केलनी नाही दिसली?
बघू शकता आपली किमिया दिदी मस्त आईची पर्स घेऊन चालले.
ए किमू, तुला केलनी नाही दिसली ग?
टुणुक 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 टुणुक. <laughs> किमो बघू शकता तिकडे समोरच्या साईडला ना
केलनीवर लक्ष नव्हतं वाटत.
हा, हे चाका दिसतंय ना.
जुना पाया होता मंदिराचा,
हा, तो हे केला बुंदला तो टिकावमध्ये तो खोदून सर्व हे केलता.
त्याच्यानंतर तो बुंदला आणि इकडे नवीन मंदिर. हा
टेप नव्हता, माप नव्हता, काहीच नव्हता घेतला, तसाच खोदला.
हा का, हा हा.
आणि येसू भटजी आले, दिगंबरा इकडे ते आले आणि.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आम्ही नेहमीप्रमाणे चाललोय बाल्याला. गेल्या संकष्टीला जायला नव्हता भेटला, थोडी तब्येत डाऊन होती. आता पण आहेच, पण आता जरा बरं आहे. तर चला आता निघतोय. त्या अगोदर आई आणि पूजाने घेतलेत मस्त मोदक बनवायला, ते तुम्हाला दाखवतो. नंतर निघू. मी तर झालो तयार. तर तुम्ही बघू शकता आई आणि मस्त पूजा नैवेद्य बनवतात आपल्याला आता बाल्याला घेऊन जायला. आज आहे संकष्टी, बघू शकता. आणि इकडे किमिया किमिया बघाचं काम करतोय ना, इकडे पिठाला हात लावतोय,
बघायचं कानाचा पिठाला हात लावतं गपचू गपचू.
खराब हात होतील तिचं.
पिठाला हात लावतोय गपचूप गपचूप.
हात नाही लावायचा, आवा आहे तो बाप्पाच्या.
किमो किमो इकडे बघ, हात ना लावायचा
खराब हात होतील.
बाप्पा कान कापीला.
आहे, बाप्पा आहे, बाप्पा कान कापील. आपल्या बोरजायचं आहे ना, तू येते ना दिद्या? ए दी तू आपल्या बोरजायचं आहे, बाप्पा करायला येते ना तू?
बाप्पा करायला कोण येत?
ती बघते बघ, ती बघते.
तिला हात ना लावून दिला ना, तो नावसा केला.
पूजा या पूजा आणि ते या केलं ना उंडा, बघते बघ <laughs> कशी बघते बघ ना. तारावर की चालले.
तुला बनवायचं आहे?
<laughs> ती का होच बोलेल.
तुला पाहिजे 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 तुला देऊ पाहिजे घे.
<laughs> बघते बघ ना, बघते बघ कशी. तेव्हा घेतला लगेच.
नाही, नाही घ्यायचा.
ती रेडीच आहे,
तिला मी जेवण नाही देत ना, म्हणून तिने आऊसा काऊन केले.
ती घ्यायला रेडीच आहे.
हे बघ मोदक खाशील ना?
किमू मोदक खाशील तू? किमू पिझ्झा पाहिजे तुला? किमू पिझ्झा
आता काही पण बोल तू, ती बोलणारच नाही.
ना. आता शांत झाली ती. आता तू तिला बोललीस ना म्हणून ती जरा थोडीशी गप्प झाली. बघू शकता तुम्ही किमिया बघा कशी सर्वही करते. आई आणि पूजा मोदक बनवते, दोघींच्याकडे कशी चोरून चोरून बघते. बाकी आई संतान गावा मला हात लावाला ना मिलवता गावा. इकडे बघ बघा बघा बघा.
नाव करा.
हा नाही लावायचा हात, हात नाही लावायचा. बाप्पाचा आहे तो, बाप्पाचा, बाप्पाला द्यायचा आहे.
<laughs>
बाप्पाचा मोदक आहे तो, हात नाही लावायचा.
बघतो बघ ना एकदम सुन्न झाले तशी ग.
हास कशा हास हास हास. बाबा कोण आले तर बघ बांधी. अमृताचा पार्लरचा सुद्धा ती बघते,
बघू शकता इकडे बघा,
तिला ते बघायला जाम मजा येते आऊशी ना पण.
मिष्टा पण नाही करत बघायला.
पूजाने घेतल्या आणि कल्या पाडायला मस्त मोदकाच्या. आणि ती बघ तिच्या जवळ गेली ना कशी बघतो ओकून ओकून. <laughs> बरकी मला हे दितान गावा ना मी घेताव गावा.
त्या पार्लरचा मम्मीचा पार्लरचा बघली नीटली ओकून ओकून बघत पार्लरचा ना, मग तिचे बराच तोंडा बिंडा फिरवीत असते.
किमया मामी काय करता किमू? डेंजर आहे.
असंच ध्यान लागतं पोराचा
नम्रताच्या वरची बोली. <laughs>
ना के दीदी मम्मी कशी सगळा शिकले.
किमा घेत ती. तुम्ही ओकावा बोलता ना ती घेत कावा.
रांगोळी बी काढीत असल्यावर लगेच या करते
केव्हा आपण येता तेव्हा.
ना के मग बघ बघते.
बघतो बघ ना कशी. तुला मोदक बनवून झाल्यात. आता आई बनवत हार मस्तपैकी. एक बनवला सुद्धा. तुम्ही बघू शकता या साईडला मस्त आपले मोदक स्टीम होतात. तर चला फायनली निघलोय आपण. बघू शकता तुम्ही इकडे आपली मंडळी.
काय दिसले इकडे बघ, इकडे बघ, इथे इकडे बघ, ट्रेन दाखवते बघ,
ट्रेन कुठे राखत किमो? ट्रेन कुठे कुठे ट्रेन?
दिसता बोट करते
चला फायनली आलोय मस्त. इकडे आपली रिक्षा लावले पार्किंगला इथे. चला आता जातोय.
आम्हाला बाय कर हात
मम्मी पप्पाला तो.
<laughs> स्माईल देतो बघ कशी स्माईल की मया.
आला आला तो देवाला.
बघू शकता या साईडला मस्त पोरांना झोपतात. प्रत्येक संकष्टीला कोण ना कोण असतच झोपायला. चला फायनली आलोय मस्तपैकी. बघू शकता गर्दी कमी आहे.
ए त्या जोराला लागली, तिला समजलं बाप्पाच्या येल्या
काय दीदी बाप्पा चेला आहे ना आज जोडतो बघ ती. गर्दी कमी आहे.
विठ्ठल विठ्ठल करायला लागली.
बघू शकता किमू आणि अर्णव बघा कसं खेळतं, त्यांना मजा आले.
आम्ही नाही आम्ही नाही तुम्हीच केलं.
हे पडाल. बघू शकता यांना कशी खेळताना बघा. असती पडशील किमया, पडशील खाली बघ. हा आता
जा अरू टेकला जा तू.
बघ कशी आली बघ. <laughs>
आता टेकला जा.
आता डँग टाकला. शिकली ती, शिकली शिकली रे शिकली <laughs> और शिकली.
इकडे डान्स आता.
बघू शकता तुम्ही अनिकेत म्हात्रे सुद्धा आलेला बाल्याच्या बाप्पाचं दर्शन करून निघला आता. बाप्पा कर किमे, बाप्पा कर ना. खेळते आली ती किमो. बघ उऱ्या मरते, उऱ्या मरते बघ.
चल इकडे.
हे चल बाप्पा करायला आता.
मार डोकांचा.
हातजोड परत.
परत हात जोड.
किमो बाप्पा कर.
डोका टेक, डोका टेक.
उभारले का?
आरू ये, आरू ये, आरू डोका टेक.
पड मग. टेकला डोका वाटतं ते. चला फायनली दर्शन मस्त झालेलं आहे. आता निघतोय वडवलीच्या बाप्पाचं दर्शन करायला. बघू शकता इकडे इकडे छोट्या मुलांना दरवेळेस प्रमाणे दर संकष्टी झोपतात, आज सुद्धा झोपतात इथे. आणि गर्दी थोडी कमीच आहे.
तुला केलनी ना दिसली?
बघू शकता आपली किम्या दिदी मस्त आईची पर्स घेऊन चालले.
ए किमू, तुला केलनी ना दिसली ग?
टुणुक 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 टुणुक. <laughs> किमो बोलायला
केलनीवर लक्ष नव्हतं वाटत. दादा बोल, दादा दादा. जे जीप गालान घालते ना बोलते. दादा बोल, दादा दादा.
<laughs>
ही गाण्यान जीप गालान घालते ना बोलते.
असे करतो ना गाणं बोलतो.
मग तो तर
कर बाप्पा, किमू बाप्पा कर. हा बाप्पा कर, हात जोड. किमू बाप्पा कर,
इथे कर बा.
नमस्कार कर. डोका टेक, डोका टेक इथं किमू, इथं डोका टेक, इथे इथे.
इथे टेकलं, इथे
मी पहिलेच कला सांगतो एकदा.
इमो इकडे बघ इमो. ए
घे द्या हो.
अरे वा, अरे वा.
हा बाप्पा करा मस्त. अरे तू पण बाप्पा कर, बाबाचे बाप्पा कर. हा मस्त.
बाजू.
आता तू घंटी दाखवल्या वाजवा.
<laughs> करा. बघू शकता आपल्या वडवली खुर्द गावातील बाप्पाची सर्व माहिती आहे इथे बघू शकता. जानेवारी पौष तारीख 26/1/86 त्या दिवशी गणेश बाप्पा इथे प्रकट झाले आणि जून ज्येष्ठ तारीख 25/6/86 या दिवशी सर्व मूळची भूमी दाखवली आणि ऑगस्ट श्रावण तारीख 30/8/86 त्या दिवशी मूळचा देवाचा गाभारा दाखविला. डिसेंबर मार्गशीर्ष तारीख 25/12/86 त्या दिवशी पायाचा चौरस भाग दाखविला.
असं हे पुरू.
हां. वर्धापन दिन पौष शुक्ल पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा तारीख 26/1/86 वार रविवार या दिवशी गणपती बाप्पाचं प्रकट झाले होते आणि बुधवार तारीख 25/6/86 या दिवशी बाप्पांचे मूळची भूमी दाखवली गेली होती.
असं
या आपल्या देवाची अशी महिमा आहे, बघू शकता. आणि हे आपले बाबा वडवलीचे आहेत ना तुम्ही?
वाढवल्याचे.
हां. हे बाबा मंदिरात आम्हाला दर संकष्टीला भेटतात, सेवा करत असतात बाप्पाचे.
हां हां
बघू शकता तिकडे समोरच्या साईडला ना जुना पाया होता मंदिराचा,
हां हां, हे चाका दिसत नाही. हां हां, तो हे केलं टिकाव टिकावमध्ये तो खोदून सर्व हे केलता.
त्याच्यानंतर तो बुंदला आणि इकडे नवीन मंदिर. हां
टेप नव्हता, माप नव्हता, काहीच नव्हता घेतला, तसाच खोदला.
हा का? हां हां
आणि येसू भटजी आले, दिगंबरा इकडे ते आले आणि त्याही काय केला, हातात एक काडी घेतली, ती त्यांच्या हाताची मोजली, ते मोजली, टेप नव्हता लावला, माप नव्हता लावला, काहीच नव्हता लावला, अंदाज पण नाही.
हां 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 हा का?
त्या तो पाय इतका अंदाज भरला का 13-17 कंप्लीट, इकडे तिकडे पण नाही, परफेक्ट.
हां परफेक्ट. हां तेच देवाची लीला आहे ती.
देवाची लीला आहे.
हो ना.
इथे स्वप्न झाला, हे घरा नव्हती तेव्हा इथून लाईट गेली नाही.
हां हां हा का?
हां, म्हणजे इथं जर सूरज सांगितलं ना तर लय मोठा हे निघाले ते.
हां तेच ना.
मग आता हा कासव हा दिसायला असा आहे, मी गुरु घेऊन जातो पाण्यावर, पाण्यावर जातो दर वेळेला मी काय करतो, हा उचलून ठेवा तू बाजूला, कुठे येऊन ठेवा तू.
हा हा हा
आता 5-6 वर्ष जास्त गेली तरी पण काय नाही.
हा
मग एक दिवस पुरा आला नदीला, करला गेलो गुरु घेऊन, पाहता तो करेला आहे.
हा हा.
मग हात मग इथे मी आणून इथे ठेवला गुरुमग.
<laughs> हो ना, सर्व देवाची महिमा आहे नाही का?
त्याचीच आपलं काहीच नाही हो. तुम्ही सांगता ना तसं नाही, माझ्या मताने मी काहीच करत नाही, अजिबात नाही करत.
हो ना, तेच तेच ना, सर्व करता करविता सर्व तोच आहे.
आता एक डोळे सुद्धा आणले, तो आहे, हा तोच आहे. आणि हा हे डोळे देवाचे आणताना 3 वर्ष झाले बाप्पानी मला हात लावून दिला.
हा हा
जेव्हा त्यांचे बस इच्छा झाली बसवर, तेव्हा डोळे ऑटोमॅटिक देवाचे बस भेट झाली.
हो ना,
आणि हा मारुतीचा आहे. हा हा होळीच्या दिवशी मी इथे उभा राहिलो बा, इथे कर्दीची जाळी होती, इथंच प्रतिमा होती.
हा ना, हा
सहज मी असं उभा राहिलो आणि मला उडवलं.
हा
अरे उडलो कसा?
हा ना,
मग त्या अगोदरच्या मला खोदलं मी, तेव्हा ते स्वयंभू मूर्ती बाप म्हणजे मारुतीची.
हा मारुती राया. तुम्ही बघू शकता एवढी माहिती आपल्याला वडवली खुर्दच्या बाप्पाची भेटलेली आहे आपल्या या बाबांकडून मस्त. तर तुम्ही पण तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या ब्लॉगला लाईक करा आणि कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.
चला फायनल निघलो आपण वडवलीच्या बाप्पाचं दर्शन करून. तुम्ही बघू शकता इकडे.
आरू
आणि पोरा इकडे बघा खिचडी आणले, दाल खिचडी खाताना आता रिक्षात.
खिचडी भात, खिचडी आणले, खिचडी डाल खिचडी.
आणि मी आता ड्रायव्हिंग करतो, डायरेक्ट आता घरी जायचं आपल्याला.
गरम बघ बघ. हा
फायनली आपण थांबलो प्रीमियर ग्राउंडच्या इथे मस्तपैकी. आणि आपला अर्णव आणि किमूचा पोट भरला. आणि आता आम्ही मस्त जाम गरम करतोय, तर थंडा थंडा मस्तपैकी उसा जरा पिऊन घेतो.
पोरांना जेवण तुला पोट भरला
बघू शकता, बघू शकता मस्त आपला ग्लास रेडी आहे.
व्हिडिओ बना रहे हो क्या दादा? आता फक्त एकच बाळा पुरती
बघू शकता काय बघा पिताना पिला ग,
झाला झाला हे जायचं रे बघ,
एवढा पिला.
झाला पेऊन या औसा
अर्णव माहित आहे ना?
अर्णव आलशी,
झाला आता त्याचा
अर्णवला काहीच खायला नको. ठीक आहे, तिला मुशी फुटले एक पिले.
मस्त पिला
ती मग इकडे बघ <laughs> चट्ट बघ, त्याला मरत बघ.
मुची बिचट नाही दादाला नको मारू.
बघू शकता जनावर बघा एकच नंबर. तर बघा असं पाला ते बापो, ते आदल वाटतंय पाला तेव्हा. चला फायनली आपण आलोय घरी. आता मस्त चेंजिंग करतो मस्त आणि काहीतरी उपवासाचा खिचडी वगैरे काहीतरी खाऊन घेतो. तर चला या मस्त की खिचडी खायला. चला खिचडी खाऊन घेतो मस्तपैकी.
धर
इकडे आपली किमिया पण खिचडी खात. किमो खात ना पाला तर याला तर भूकच नाही.
आता ना पलात चले
तिला भेटले फुगा.
मामाच्या जवळ जा तिथे
बघू शकता इकडे किमिया जक चालले बघा, अर्णवचे
पाटणावर बसले.
पाटणाव बसले.
कुठं पण नाही.
कुठं पण ना बघ. किमू,
उठ
हे किमू, दादाचा कंबाट मोडशील
उठ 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 लवकर उठ.
लवकर.
दोघा बी जेवल्यास.
कशी बसले आले पण ना.
उठ. ती मी हाताव ना, मग तिला असं वाटलं ग आई धावले. ये ये उठ लवकर. बाबा बाबा दादाची मान मोरल, कंबर मोरल.
नाही बोलते.
उठ लवकर. बाबा उठली उठली उठली. एकदाशी उठ.
असत
कशाला असली बघ,
असत बघ कवरी
मजा आली ती.
असत बघ,
दादा हिचे बस, दादा हिचे खांद्यावर बस, हिचे खांद्यावर बस.
असत बघ ना. चला आता आपल्याला पाया पडून घ्यायचं आहे. चंद्रमाचा टाइम झालेला आहे मस्त.
येईल बघ आता चांद मामा.
बघू शकता आपला पाय पाय पडाचा पूजेने मांडून ठेवले मस्तपैकी पाटावर एक.
मम्मीनी पोरा नाही उंगवत मावलत पाया पारत पोरा आहे.
किमिया बघत बघ,
अरे थांब ना, मधीच हात नाही घालायचा असा.
थांब ना आरू, गाई नको करू, थांब.
किमिया बघतो बर की जखे चालले.
बाप्पा करत मामी. चला तुम्हाला पण घेता चला. चला अरे उठ, अरे उठ, अरे उठ, उठ तिकडे चल साईडला चल तिकडे मम्मीच्या इकडे चल. Line line number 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 number.
चला पडा लवकर. डोका टेक खालती, डोका टेक.
असती पाटाला हात नाही लावायचा, पाटाला धक्का देशील. मांडी घाल मांडी घाल मांडी घाल मांडी घाल.
आई पळाला लगेच.
ही जेवल.
एकटा चालला.
हा गणपती बाप्पा माझ्या पोरीला सुख दे, आरूला माझे सुख दे. हा
टिकली लाव जा आरू. आई आधी टिकली लाव आरू.
ये आरू, आरू ये. तुम्ही ओवलाला थांबलाच नाही. बाप्पा माझ्या पोराला चांगला अभ्यास दे ना. ते आरपान जाऊ दे ना, आरपान येऊ दे.
किमिया डोका टेक, किमू डोका टेक तिथं बापाच्या.
बसेल ते.
तिला येते टेकता. बस बस खाली बस.
डोका टेक, डोका टेक.
हा डोका टेक, डोका टेक,
बापा दे.
ना टेकला ना टेकला, अजून टेकला
<laughs> टेकला.
टेकला.
टेकला टेकला. चल हा, चला आता, चला साईड पकडा, साईड पकडा आता.
<laughs> हा.
गाडी आणून घरात ठेवा.
आता आईची बारी. आई पहिलेच लांब बसले.
पेन घे जा तो हातात. पेन.
चिमू गणपती बाप्पा मोरया.
पेन पेन आईने आणले.
मग ती बरोबर बघते, ती बघ कुठे
किमियाला एरोप्लेन दिसले. किमिया कुठे एरोप्लेन?
ऐ ऐ ऐ.
कुठे? अरे वा वा वा, कुठे दाखव म्हणा.
एरोप्लेन कुठे आहे?
तू केले पायाला. हा जे दाख.
तिला दिसले वरती एरोप्लेन, तिकडे बघा चालले.
कुठे हो बाबा बाबा बाबा.
वा, एरोप्लेन दिसले तिला, तो दाखवतोय.
होशाली होशाली बघ. चला
त्याला पाया पडून झालेले आहे मस्तपैकी. आता उपवास सोडतो. बघू शकता आपला जेवण रेडी आहे. मस्त बिरडा भात, सोयाबीन चिल्ली, पापड, आपला लोणचा मस्त कैरीचा आणि टॅमॅटो. या जेवायला मस्तपैकी. किमिया बा, किमियानी फोन लावले. हा एकीकडे पोचा मारतं ना, एकीकडे हा करत.
बाबा
कोणला फोन लावले? फोन कोणला लावले तुम्ही? फोन लावले पप्पा? पप्पा बोलतो, पप्पाला फोन लावले. किमू फोन कोणला लावले तुम्ही? पप्पाला.
बस इथे, बस लवकर, बस लवकर.
सगळ्यांचा जेवण झाला. आता आपल्या शेटचा जेवायला इकडे बघा, जेवायला कदरी असताना.
सोप्यावर बस.
हा?
रडू चालू जेवाचा. तिकडे बघ,
ही टाकते
सोप्यावर बस.
व्यवस्थित जेवायला नको, रडायला लागतं शेटला.
झाले. तुला कोणचा फोन आले?
तिला फोनले बघ, फोन बी उलटा पकडले, फोन बी उलटा पकडले.
हा,
<laughs> पप्पा बोलते, पप्पा बोलवते.
फोन कोणचा आले? पप्पांचा?
इथे ये
पप्पा आहेत ना घरात, पप्पा फिरायला गेलं तुला टाकून.
बघू शकता मोबाईल घेऊन बघा, आईचा मोबाईल घेऊन आतमध्ये गेली.
हा,
इकडे बघा,
इकडं मी हे परला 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 उचल.
तो टकला टकला टकला. पूजानी मोबाईल मागला तर पूजाला येऊ दिला मोबाईल.
ना बोल.
पण तो यो तुझा मोबाईल आहे ना, तो बोलतोय नाही बोलतोय. किमू इकडे ये, मोबाईल माहिती आहे.
तुला बरोबर माझा मोबाईल माहिती आहे.
आईचा मोबाईल घेऊन आतमध्ये गेलती.
आईचा आहे ना?
किमू आईचा मोबाईल आहे ना, कुठे मोबाईल पाडलास ना आईचा तुम्ही?
मला कोणचा आहे हो? आईचा? मामीला दे जाय हो, मामीला.
नाही
मामीला ना वा देवा, मामीला दे जाय हो.
नाही बोलतोय.
ती नाचायला लागली.
यो कोणचा मोबाईल आहे? आईचा आहे, मामीचा? आईचा मोबाईल आहे, आईचा मोबाईल आहे यो.
माझा द्या, मला माझा द्या. नाही माझा द्या.
जे जे पूजा, जे जे पूजा, जे जे पूजा, जे
द्या द्या द्या.
माझा आहे माझा.
<laughs> शिंगा यायला मेंबर पहिलेच बसले इथं.
होता ना याच्यात.
शेकटाच्या शिंगा नाही, तुरीच्या शिंगा.
या या
या
या तिथे.
या शेंगा खायला तिला दिसल्या केक आणि वेफर, इकडा इया इया करते किमो. तर चला फायनली ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.